सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने 34व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त वाहनचालकांना वाहतूक नियमांची माहितीपत्रके वाटून जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे नेहमी कारवाईचा बडगा उगारणारे ट्रॅफिक पोलिसांनी गांधीगिरी करत वाहनचालकांना गुलाब पुष्प देत वाहतूक नियम समजावून सांगितल्याने वाहनचालकांनीही समाधान व्यक्त करतानाच यापुढे काटेकोरपणे वाहतूक नियम पाळण्याची खुणगाठ मनाशी बांधली. जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रिजवाना नदाफ यांच्यासह दैनिक प्रहारचे निवासी संपादक संतोष वायंगणकर, दैनिक पुढारीचे आवृत्ती प्रमुख गणेश जेठे, पोलीस अंमलदार प्रकाश गवस, सुनील निकम, रामदास जाधव, आशिष जाधव, सावकार वावरे, वर्षा मोहिते आदींनी जनजागृती मोहिमेत सहभाग घेतला. आप्तस्वकीय नातेवाईकांना भेटवस्तू देताना हेल्मेट भेट द्या, जेणेकरून दुचाकी चालवताना त्यांची सुरक्षितता आणखी वाढेल, असे आवाहन पोलीस निरीक्षक नदाफ यांनी यावेळी केले.
सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छिते की दुचाकी चालताना पहिला आपला हेल्मेट घाला, दुसरा चारचाकी चालवताना पहिला सीट बेल्ट लावा, मद्य पिऊन गाडी कधीही चालवू नका. आपल्या मुलांना आणि पालकांनी मुलांनी पालकांना आपल्या कोणत्याही वाढदिवसानिमित्त किंवा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट गिफ्ट द्या. आपल्या जीवाभावाच्या रक्तातल्या नात्यांना जोपासा. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याच्या रहदारीला जपून गाडी चालवा, वाहन चालवा, या निमित्तानं मी आणि वाहतुकीचे नियम पाळा हे सांगू इच्छिते.
प्रवासी म्हणून सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक बाब आहे आणि त्यासाठी त्यांनी हा उपक्रम केलेला आहे. तो स्वागतार्ह आहे. नेहमीच काय होतं, आपण पोलीस बघितले की बऱ्याच वेळा, म्हणजे आत्ताचीच घटना आहे, मी आणि या नदाफ मॅडम इथे बोलत होतो, तेवढ्यातच एक मोटरसायकलवाला आला. त्याने मोटरसायकल पोलिसांना बघून तिथे थांबवली, कारण त्याच्याकडे हेल्मेट नव्हता. तिथे त्याने हेल्मेट घातलं. मॅडम म्हणाल्या, बघितलं हे बघा, ही अशी आता ती हेल्मेट घालणं ही स्वतःसाठी आवश्यक आहे, ती काय पोलिसांसाठी म्हणून नव्हे. किंवा कुठली सीटबेल्ट लावणं हे देखील आपल्यासाठी सुरक्षेसाठी ती आवश्यक बाब आहे, ती सगळ्यांनी पाळायला पाहिजे. नेहमी काय होतं, प्रत्येकाला घाई असते आणि घाई गडबडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण जे अत्यंत आवश्यक आहे, जीवनाशी निगडीत आहे, त्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो आणि मग एखादा भयान अपघात होतो आणि मग त्यातून जे काही निर्माण होतं सगळं आपल्या कुटुंबियांना आपण नाही होतो. हे सगळे जे आहे यासाठी आपण सगळ्यांनी ह्या काही जे गोष्टी आहेत त्या पाळल्या पाहिजेत असं मला वाटतं.
अग्रवाल साहेब यांनी हे मोहीम अतिशय चांगल्या प्रकारे रस्ता सुरक्षेची राबवलेली आहे. आमचे SP साहेब हां आणि इथले जे वाहतूक पोलीस आहे विभाग, त्यांच्या वतीने हा जनजागृती आहे. तर आमच्या जिल्ह्यामध्ये अपघात खूप कमी आहेत, कारण इथले लोक नियम पाळतात. तुम्ही पण चांगले नियम पाळा, जे जे नियम इथे दिलेले आहेत तुम्हाला. आणि तुमचं नशीब चांगलं आहे की तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मॅडम उपस्थित आहेत.
हां, तर हे जे नियम आहेत हे तुम्ही पाळले पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे हेल्मेट, सीट बेल्ट हे आफ्टर ॲक्सिडंट, ॲक्सिडंटच्या नंतरचे उपाय आहेत, परंतु ॲक्सिडंट पूर्व उपाय आहेत ते आपण अवलंबले पाहिजे. म्हणजे तुमचा ड्रायव्हर दारू पिला आहे का बघा, दुपारी जेवताना भरपूर जेवला आहे का बघा, त्याला लिमिटमध्ये जेवायला सांगा. हां, त्याशिवाय तुम्ही सुद्धा गाडी जेव्हा चालवाल तेव्हा तुमच्याकडे ते एका साईडने, जसं मॅडमनी म्हटलं आता तसं एका साईडने गाडी चालवा, स्वतःची काळजी घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळच्या वाहतुकीसाठी तुम्ही सार्वजनिक वाहतुकीचा पण वापर करा, कारण जे जे देश प्रगत झालेले आहेत आपल्या जगामध्ये, त्या देशामध्ये प्रत्येक माणसाने किती वाहने खरेदी करावी त्याला आता मर्यादा आहे. आम्ही सुद्धा आता नितीन गडकरी रस्ते वाहतूक मंत्री आहेत देशाचे, त्यांच्याकडे विनंती करणार की एका माणसाने किती वाहने खरेदी करावी, कारण वाहनांची गर्दी जास्त झालेली आहे आणि माणसांची गर्दी कमी झालेली आहे. तर आपल्याला सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर वाढवावा लागेल, तर अपघातांची संख्या कमी होईल. आणि या ठिकाणी तुम्ही आलेल्या आहात, तुमचा प्रवास सुखकर व्हावो या दृष्टिकोनातून आम्हाला पोलिसांनी या ठिकाणी, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार आणि तुम्हाला शुभेच्छा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.